सध्या सोशल मीडियावर शिंदे यांच्या शिवसेनेचे प्रकाश सुर्वे यांचं एक विधान सोशल मीडियावर मोठ्या संख्येत व्हायरल होत आहे. उत्तर भारतीयांच्या कार्यक्रमात त्यांनी marathi माझी आई आहे तर उत्तर भारत माझी मावशी आहे, एक वेळ आई मेली तरी चालेल पण मावशी जगली पाहिजे असं वादग्रस्त विधान marathi भाषेबद्दल त्यांनी केलं. हा व्हिडिओ व्हायरल झाला असून मनसे कार्यकर्त्यांनी यावर मोठ्या प्रमाणात संताप व्यक्त केलाय. प्रकाश सुर्वे यांच्या विधानावर मनसे अध्यक्ष संदीप राणे यांनी या वक्तव्याचा जाहीर निषेध केलाय. या व्हिडिओमधून त्यांनी काय म्हटलंय बघूयात.
हो आमदार अ, प्रकाश सुर्वे साहेब, एवढी निर्लज्जपणा तुम्ही पोटासाठी करताय, लाजिरवाणीची गोष्ट आहे. आई मरू दे पण मावशी जगली पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे. ओ लाज लाज वाटायला पाहिजे तुम्हाला लोकांना. नेते हो, तुमची सत्ता येईल हो, खोटं बोलून मशीन चोरी करून तुमची सत्ता येईल, काही काळजी करू नका. पण तुम्ही हे जे करता ना, आई मरू दे, हो केवढं शोकांतिक आहे, एवढं खाली पडायचं का? शिंदे साहेबांना लाज वाटत असेल तुमच्या या स्टेटमेंटला, आणि तुम्हाला एवढं जर प्रेम असेल तर मावशीच्या घरी जा, तिथे इथे तुमची किंमत नाही. आईच्या इथे राहू नका, तुम्ही मावशीकडेच जा, तिथेच तुम्हाला चांगलं म-, पाल-, पालन पोषण होईल असं मला वाटतंय. त्यामुळे असं कृत्य करणार म्हणजे लाजण्याची गोष्ट आहे. एका बाजूला बाळासाहेब ठाकरेंचे फोटो लावायचे, एका बाजूला दिघे साहेबांचे फोटो लावायचे, आणि असं कृत्य आणि असे स्टेटमेंट करणं लाज वाटायला पाहिजे. सुर्वे साहेब, तुम्ही डुबून मरायला पाहिजे असं माझं मत आहे. महाराष्ट्र निर्माण सेना ह्याचा निषेध करते तुम्हाला तुमच्या या स्टेटमेंटला. धन्यवाद.